तर गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आज मी माहेरी आल्यानंतरचा हा दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे. सकाळी काही शूट नाही केलं मी, तर संध्याकाळपासून मी व्लॉगची सुरुवात करत आहे. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर ती आहे आता संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आता. तर इथूनच पुढे मी ब्लॉग कंटिन्यू करणार आहे, तर बघत राहा. आणि काल जरा ऊन खूप जास्त पडलेलं होतं. आता तसंही आता ऊन खूप जास्त पडत आहे, त्याच्यामुळे बाहेरून आलो होतो ट्रॅव्हलिंग करून, तर ते खूप उन्हाच्या झाका लागल्या, त्याच्यामुळे थोडं बरं नव्हतं वाटत मला. तसंही आता 3 दिवस कंटिन्यू प्रोग्राममध्ये जाणं झालं आणि तिथलं पाणी वगैरे, थंड पाणी वगैरे पित होतो घरी. तर आता मी सध्या कारण माठातलंच पाणी पित होती, मात्र तिथे मग ते कॅनचं पाणी आणि मग घरी यायला उशीरही होत होता. रात्री 12, 12:30, 1 असंच वाजत होता, झोपही होत नव्हती, त्याच्यामुळेही थोडा तब्येतीवर हे झालेलं आहे माझ्या. तर होईल आता, गोळी वगैरे घेतलेली आहे मी, 2 दिवस घेते तर आराम होऊन जाईल मला. तर चला इथनं ब्लॉग कंटिन्यू करूया. अपेक्षा काय बनवत आहे तू?
पास्ता.
अपेक्षा पास्ता बनवत आहे आणि मम्मी तिकडे आता मम्मीने ड्रम वगैरे धुतलेला आहे.
तर अपेक्षा पास्ता बनवत होती आणि या ड्रममधलं पाणी वगैरे सक्षमने काढून दिलं होतं, कारण ड्रम धुवायचा होता, कारण उद्या सकाळी नळ येतील तर मग ड्रम भरायला लागतो म्हणून धुवायचा होता. कारण एक दिवसाआड नळ येत असतात मम्मीकडे, रोज नळ येत नाही. आणि उन्हाळ्याचं तर किती पाणी लागतं हे आता माहितीच आहे सगळ्यांना. आणि त्यात आता आम्ही तिघंही इथे होतो तर मग अजून पाणी लागणार आहे. अपेक्षाचा पास्ता रेडी झाला होता.
मामासाठी ठेवलं थोडंसं.
कोणासाठी?
मामासाठी.
मामा आता येत आहे?
हा येईल ना आता मामा, वेळ झाला ना मामाचा.
तर इकडे अपेक्षा आणि सक्षमची थोडीफार आपल्या बहीण भावांची त्यांची मस्ती अशी सुरू होती. आणि कुणाल यायची वेळ झाली होती, कारण 6:30पर्यंत येतो तो ऑफिसमधनं. आणि संध्याकाळ झाली होती तर थोडीफार स्वयंपाकाची तयारी वगैरे मम्मीची आणि माझी सुरू होती. तर कुणालही ऑफिसमधनं आला होता आणि पप्पाही बाहेर फिरून वगैरे आले होते. संध्याकाळी थोडा फेरफटका मारायला जातात ते.
इकडे सक्षम कूलरमध्ये पाणी टाकत होता, कारण ड्रम धुतला होता तर त्यातलं पाणी त्यांनी काढून ठेवलं होतं बकेटमध्ये, तेच पाणी त्यांनी कूलरमध्ये वगैरे टाकून दिलं. आणि अपेक्षाने पास्ता बनवला होता तर कुणालसाठीही थोडासा ठेवला होता तिने पास्ता, तर तो ऑफिसमधनं आल्यानंतर त्यालाही मी पास्ता वगैरे दिला. आणि उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी होती अक्षय तृतीया, त्याच्यामुळे ना थोडी भाजी वगैरे तोडून ठेवायची होती, कारण सकाळी तर सगळी घाईच असते मग स्वयंपाकाची वगैरे, तर म्हणून आदल्याच दिवशी मी थोडी भाजी वगैरे तोडून ठेवली होती. चवळीच्या शेंगा आणल्या होत्या मम्मीने बाजारातनं.
चला, आम्ही ना इथे मम्मीच्या घराजवळ अर्धा किलोमीटरवरच सुपर मार्केट आहे, तिथे चाललेलो आहोत. तर चला मग सगळे, मम्मी आधीच गेलेली आहे.
तर अपेक्षा, मी आणि सक्षम आम्ही तिघंही निघालो होतो सुपर मार्केटला जायला. मम्मी आधीच गेली होती आणि अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर ते सुपर मार्केट आहे, जास्त काही लांब नाही आहे. कारण मम्मीचं घर छान असं मार्केटमध्येच आहे. घराच्या बाहेर पडलं की घराच्या बाजूलाच अगदी दवाखाने, कपड्यांची दुकानं, सुपर मार्केट, म्हणजे सगळ्याच गोष्टी 1 किलोमीटरच्या अंतरात सगळ्या वॉकिंग डिस्टन्सवरच मिळून जातात. असं मार्केटमध्येच घर आहे तिचं छान. तर उद्या अक्षय तृतीया आहे म्हणून मम्मीला थोडं सामानही घ्यायचं होतं, म्हणून सुपर मार्केटला गेलो होतो आणि मुलांनीही काही सामान वगैरे घेतलं तिथनं आणि मग घरी परत आलो. आणि इकडे अपेक्षा तिच्या फ्रेंडसोबत खेळत होती. तर आम्हीही लहान होतो तेव्हा हा गेम खूप खेळायचो आणि अगदी तिच्या वयाचेच मुलं आहेत आजूबाजूला, तर छान गमतं तिला आणि संपूर्ण दिवस तिचा छान असा खेळण्यामध्ये जात असतो सगळ्यांसोबत. आणि मग स्वयंपाक वगैरे करायला घेतला, तर स्वयंपाकामध्ये डाळ पालकच केली होती छान. आणि तोंडी लावण्याकरिता ही मिरचीची चटणी मम्मीने मला करायला सांगितली होती, तर याचा व्हिडिओ मी आपण म्हणजे टाकलेला आहे. तर ती ही चटणी वगैरे करून घेतली आणि मग जेवणं वगैरे झाले आमचे. मग मम्मी भांडे वगैरे घासत होती, तर तिला म्हटलं मी की घासते मी, पण ती बोलली की असू दे, मी थोडं कमी पाण्यामध्ये धुवून टाकते, कारण आता थोडंसं उद्या नळ येणार होते, त्यामुळे आता थोडं पाणी संपत आलं होतं. तर ती बोलली की मीच धुते म्हणून. मग गॅस ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि इकडे झोपण्याची वगैरे आमची तयारी सुरू होती.
तर चला, इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करीत आहे. ब्लॉग आवडला असेल तसं कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.